रोखठोक बातम्यासाठी आपण पाहता M H एकवीस जालना लाईव्ह मराठी चॅनल. प्राथमिक आरोग्य केंद्र आन्वा राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम आज दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र आन्वा येथे सकाळी अकरा वाजता जिल्हा क्षय केंद्र जालना यांच्या वतीनं क्षयकिरण एक्सरे काढून तपासणी करण्यात येत आहे. काही पेशंट पॉझिटिव्ह असल्यास त्यांच्यावर सहा महिने किंवा बारा महिने त्यांना मोफत औ गोळ्या औषधी देण्यात येणार असल्याची माहिती क्षयरोग तज्ज्ञ राजू पवार यांनी क्षयकिरण वैद्यकीय अधिकारी यांनी बोलताना दिली. प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी डॉक्टर स सुधाकर लटपटे यांनी या शिबिराचे आयोजन केले असून आज आन्वा येथे एक्सरे व तपासणी करण्यात येणार असून त्यावर पॉझिटिव्ह पेशंट यांचा उपचार गोळ्या औषधी आन्वा प्राथमिक केंद्र येथे मिळणार असल्याची माहिती दिली आहे. त्यावेळी जालना टीम क्षयरोग केंद्र अधिकारी जालना येथून डॉक्टर राजू पवार, पाईकर साहेब, कमलेश देशमुख, ज्ञानेश्वर खटाणे, अनुराग जयस्वाल इत्यादी. तसेच आन्वा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची team doctor Sudhakar Latpate, Shri Sahane, A R Anil Patil, doctor Aditi Thorat, Shri Gaurav Kulkarni, so V H Pawar, Shri Jai Jayate इत्यादी नियोजन करून व्यवस्थित तपासणी कामी सहकार्य करत आहे.
हा संशयिताचे क्षयरोग आपलं एक्सरे काढण्यासाठी जालन्याहून टीम आलेली आहे.
हां.
ते पवार सर आम आमच्याबरोबर आहेत, जालन्याहून आलेले आणि आज उत्स्फूर्त म्हणजे भरपूर लोक आलेले आहेत आपल्याकडे कार्यक्रमासाठी एक्सरेसाठी.
हां. एक्सरे नंतर त्यांची ट्रीटमेंट कशा पद्धतीने होईल सर?
एक्सरे झाल्यानंतर जे संशयित आहे, ज्यांना म्हणजे काय म्हणता येईल त्याला पॉझिटिव्ह येतील,
पॉझिटिव्ह येतील जे.
हां.
त्यांचे आम्ही स्पुटम घेणार.
हं.
स्पुटममध्ये पुन्हा ते जंतू सापडल्यानंतर त्यांना ट्रीटमेंट देणार, गोळ्या औषधं त्या त्या गावामध्ये डॉट त्या त्या गावात ट्रीटमेंट देणार.
ओके सर, आपण ओके सर, आपण कुठून आलात?
मी अ, जिल्हा क्षयरोग केंद्र जालना इथून आलो आहे आणि आपल्याकडे आज जे अ, क्षयरोग दूरकरणचा कार्यक्रम सर्वीकडेच चालू आहे, जे नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तावीसपर्यंत आपला भारत देश हा टी बी मुक्त झाला पाहिजे, त्याच दृष्टिकोन ठेवून आज आपल्या अ, सरांनी, लटपटे सरांनी इथं हा कॅम्प अरेंज करून आपल्या ज्या इथल्या ज्या संशयित लोक आहेत, जे टी बीशी रिलेटेड, त्यांनी भरपूर प्रमाणात आ- आणून आज त्यांची आपण स्क्रीनिंग करणार आहे, टेस्ट करणार आहे.
हां.
या टेस्टमध्ये जे पेशंट पॉझिटिव्ह येतील तर त्यांची आपण त्यांना अ, त्यांच्या संपर्कात असलेले रुग्ण आणि जो पॉझिटिव्ह आलेले पेशंट यांची आपण स्क्रीनिंग करून त्यांना आपण अ, ती जी पाहिजे योग्य ती ट्रीटमेंट आपण आपल्या टी बीच्या कार्यक्रमातून देणार आहोत.
ओके सर, आपण त्यांची ट्रीटमेंट कशा पद्धतीने, गोळ्या वगैरे उपलब्ध कुठं होत?
गोळ्या, हा हे याच्यामध्ये गोळ्याचं आहे. जर टी बी एखादा पेशंट पॉझिटिव्ह आला असेल तर त्याला सहा महिन्याचा कोर्स असतो, म्हणजे सहा महिने त्याला कंटिन्यू गोळ्या घ्यावं लागतं. अजून त्याला पुन्हा सहा महिने फॉलोअप घेतल्यानंतर जर त्याचा टी बी कमी झाला नसेल तर अजून तीन महिने वाढून असं नऊ नऊ ते बारा महिन्यापर्यंत टी बीच्या पेशंट गोळ्या कसं घेतो त्याच्यानुसार ह्या गोष्टी पुढे त्याच्यावर डिपेंड असतात.
ओके.
आपण पाहता एम एच एकवीस जालना लाईव्ह. रिपोर्टर संपादक श्री कृष्णा सपकाळ. रोखठोक बातम्यासाठी बातमी शेअर करा व फॉलोअप घ्या.